सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच थरारक Aero-modelling Show चे आयोजन करण्यात आले आहे. हा अनोखा कार्यक्रम 9 फेब्रुवारी रोजी सावंतवाडीच्या जिमखाना मैदानावर होणार असून Rotary Club of Sawantwadi, Rotaract Club of Sawantwadi आणि सावंतवाडी नगर परिषद यांच्या वतीने हा शो आयोजित केला आहे. तर V4 Infinite BCom Consultancy LLP हे या शोचे मुख्य प्रायोजक आहेत.
या शोमध्ये अत्याधुनिक रिमोट कंट्रोल्स एरो मॉडेल्स, विविध प्रकारची हवाई कसरत करणारी मॉडेल विमाने तसेच हाय स्पीड जेट्स पाहायला मिळणार आहेत. हवाई कसरती, स्टंटसह प्रेक्षकांना अनोखा आणि रोमांचक अनुभव मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम अगदी खास असणार आहे. स्पेशल लकी ड्रॉच्या माध्यमातून 15 भाग्यवान विद्यार्थ्यांना विमानाची प्रतिकृती बक्षीस म्हणून दिली जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना केवळ रोमांचक Aero-modelling Show पाहण्याची संधी मिळणार नाही, तर ते या अनोख्या आठवणींचा भागही होऊ शकतील. हवाई क्रीडा प्रेमींना हा शो नक्कीच अविस्मरणीय अनुभव देईल.